प्रवासामध्ये शेवटचं स्टेशन आल्यावर रिकामी होणारी खिडकीजवळची जागा काय कामाची? आयुष्याचं पण तसंच आहे. आयुष्यामध्ये भेटणाऱ्या वस्तू, व्यक्ती, आनंद ज्या वयात भेटायला पाहिजे ना त्याच वयात भेटायला हवा. मी जर म्हटलं की मी आता ह्या वयामध्ये ना माझ्यापेक्षा एकदम लहान मुलीसोबत मैत्री करते, तर ते जमेल का? नाही, कारण तिचे विचार आणि आपले विचार पटणारच नाही. त्यासाठी आपल्या बरोबरीचे, माझ्यापेक्षा जास्त वयानं असतील तरी चालेल, पण माझ्यापेक्षा कमी वयाच्या मुलीसोबत आता माझी मैत्री होऊ शकत नाही, कारण तिच्या विचारात आणि माझ्या विचारात खूप फरक राहणार. मी तुम्हाला परत एक उदाहरण सांगते. लहानपणी एक चॉकलेट मिळालं तर आपल्याला किती आनंद व्हायचा आणि आता आपल्या खिशात कितीही पैसे असले तरी आपण आता चॉकलेटची भरणी विकत घेतो का? नाही, बरोबर ना? हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांचे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं मी काय करत होती तर तुम्ही पाहिलं असेल, तर देवांचे पप्पा बाहेर गाडी घेऊन गेलेले, कारण देवांशले गुलाबजामुन खायचे होते. तो खूप हट्ट करत होता. तर देवांचे पप्पा म्हटले की मी विकतचे ज गुलाबजामुन घेऊन येतो. तर मी म्हटलं नाही, तुम्ही विकतचे नका आणू, तुम्ही किराणा दुकानामधून आहे ना गुलाबजामुन बनवण्याचं एक पाकिट घेऊन या, मी घरीच बनवते. तर मग इथं पाक झालेला होता, तर ते लगेच घेऊन पण आले. तर जवळच दुकान असल्यामुळं ते लवकर घेऊन आले. तर इथं मग मी काय केलं, ते पाकिट फोडून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं. मी माझ्या पद्धतीनं गुलाबजामुन कसे बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते. इथं मी ते खव्याचं पाकिट फोडून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं आणि इथं मी दुधानं ते भिजवून घेते. तुम्ही इथं पाणी जरी वापरलं ना तरी चालते, बरेच जण पाण्यानं भिजवतात, पण मी दुधानंच भिजवते. थोडंसं तूप टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं, म्हणजे व्यवस्थित मळून घेतलं. एकदम घट्ट पण भिजवत नाही आणि एकदम पातळसुद्धा भिजवत नाही, म्हणजे आपल्या हातावरती जेवढा गोळा व्यवस्थित बनवता येईल ना तेवढ्या पद्धतीनं मी ते भिजवत असते. तर इथं मी पाच मिनटे ना तो खवा सेट होऊ दिला आणि त्याच्यानंतर लगेच इथे छोटे छोटे गोळे बनवायला घेतलेले. मी जास्त मोठे पण बनवत नाही आणि एकदम छोटेसुद्धा बनवत नाही. इथं तर पाक बनवून तयारच झालेला होता, पण त्याच्यामध्ये माझ्याकडून इलायची टाकायची राहिलेली होती. इथं मी थोडीशी इलायची टाकली. ठेचून इलायची आमच्या इथं खात नाही, म्हणजे सगळ्यांनाच तो फ्लेवर आवडत नाही इलायचीचा, त्याच्यामुळं मग मी तशीच अख्खीच टाकून दिलेली आहे, म्हणजे दाणे दाणे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं ॲड केलेलं आहे. मी खोबरंसुद्धा टाकत असते खिसलेलं, खिसून थोडंसं खोबरं ॲड करायचं, एवढी भारी टेस्ट येते ना गुलाबजामुनला. त्याच्यानंतर लगेच कढई टेकवली, ते तेल ॲड केलं आणि इथं मी लगेच गुलाबजामुन तळायला घेतलेले.
तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी एकदम असे काळेशार गुलाबजामुन तळून घेतलेले. प्रत्येकाची तळण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, पण मी ह्याच पद्धतीनं तळते, तसंच तुम्हाला दाखवते. तर परत म्हणजे थोडेसे बरेच जण ना असे ब्राऊनच कलर होऊ देतात, पण ते गुलाबजामुन ना खायला टेस्टी लागत नाही. थोडेसे काळसर झालेले गुलाबजामुन ना लवकर असे म्हणजे मोकळे पण होत नाही आणि व्यवस्थित ते पाकामध्ये मुरल्यासुद्धा जातात आणि अख्खाचा अख्खा गुलाबजामुन राहतो. तुम्ही जर थोडेसे जर ते ब्राऊन कलरचे जर पाकात टाकले तर ते व्यवस्थित होत नाही. इथं ते करून झालेलं होतं, तर देवांशले पापड खायचा होता, तर इथं मग मी तेल गरम होतं ना तर लगेच इथं पापडसुद्धा तळून घेतलेला आहे. पाकसुद्धा थंड झालेला होता, तो एका बाउलमध्ये काढून घेतला आणि इथं लगेच मग त्याच्यामध्ये गुलाबजामुन ॲड करून दिलेले. जेव्हा पाक थंड झालेला असतो ना तेव्हाच मी त्याच्यामध्ये गुलाबजामुन ॲड करते. गरम गरम पाकात जर तुम्ही गुलाबजामुन टाकले तर ते गुलाबजामुन असे लूज होतात, व्यवस्थित राहत नाही. थंड झाल्याच्या नंतरच मी त्याच्यामध्ये टाकत असते. तर इथं मी माझ्या पद्धतीनं गुलाबजामुन कसे बनवते हे तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये ते थोडेसे काळसर दिसत असेल, पण ते काळसर म्हणजे एवढे काळसर पण नव्हते, पण ते व्हिडिओमध्ये जास्त आलेले होते, कारण संध्याकाळचं कारण मी हे संध्याकाळी शूट घेतलेले आहे. हा तुम्हाला जो व्हिडिओ होतो ना तर हा संध्याकाळी घेतलेला व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला माझं थोडंसं संध्याकाळचं रुटीन शेअर करत होते. इथं गुलाबजामुन बनवून एका साईडनं ठेवून दिले, तर लगेच मी इथं खिचडी बनवायला घेतलेली आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीने इथं खिचडी बनवायची होती, कारण बराच वेळ झालेला होता आणि आज म्हणजे सगळ्यांनाच खिचडीच खायची होती. पापडसुद्धा तळलेले तळून ठेवलेले होते ना, तर मग देवांचे पप्पा म्हणे खिचडीच बनव. तर इथं मग मी कांदा, टमाटर, अद्रक, लसण हे सगळं ठेचून घेतलं. एक कांदा कट करून घेतला, डाळ तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि लगेच इथं फोडणी देऊन दिलेली. तर कुकरमध्ये कांदा, लसण सगळं थोडंसं ब्राऊन झालेलं होतं. त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. मसाले तर काही जास्त टाकले नाही, थोडासा गरम मसाला ॲड केला, थोडंसं धनिया पावडर ॲड केली, तिखट, हळद, मीठ हे सगळं टाकून दिलं. आणि त्याच्यानंतर धुतलेले तांदूळ आहे ना ते स्वच्छ धुवून ठेवलेले होते आणि पाण्यात भिजत टाकलेले होते. इथे मी तुरीच्या डाळीतली खिचडी बनवते ना, तर त्याच्यामध्ये तुरीची डाळ ॲड केलेली आहे. तर हे मी त्याच्यामध्ये टाकून दिलं आणि थोडंसं खालीवर करून घेतलं आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे.
तर देवांच्या पप्पांना ना थोडीशी मोकळी खिचडी आवडते, जी चिकटवाली खिचडी असते ना तर ती त्यांना आवडत नाही. त्याच्यामुळं मग मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी टाकलं तर मग खिचडी चिकट होते, तर मग त्यांना जीवावर येते ते खायची. चवीनुसार मीठ ॲड केलं आणि मी याच्यामध्ये ना थोडंसं तूपसुद्धा टाकत असते. त्याच्यामुळं काय होतं, खिचडी मोकळी पण होते आणि खिचडीला एवढी छान चव येते आणि अशी एकदम सॉफ्ट अशी खिचडी बनवल्या जाते. तर इथं थोडंसं चमचाभर तूप ॲड केलेले आणि सध्या हिवाळा असल्यामुळं तुपाचं प्रमाण आपण घ्यायलाच पाहिजे आपल्या आहारामध्ये, कारण थंडी खूप सुटलेली ना, आमच्याकडे तर बरीच थंडी वाजते आता. इथे मी कुकरच्या दोन तीन शिट्ट्या होऊ दिल्या आणि खिचडीसुद्धा झालेली होती. तर इथं मी ताटं वाढून घेत होते. तर इथं पहिले देवांचं चालू होतं की मला गुलाबजामुन खायचे, तर इथं मग मी गुलाबजामुन घेतलेले. आणि जर ताजे ताजे गुलाबजामुन बनवलेले असले ना तर त्या दिवशी देवांचे पप्पा गुलाबजामुन खातात, एरवी मग ते तसे काही खात नाही. तर इथं मग मी त्यांच्यासाठीही म्हणजे दोन तीन काढून घेतलेले आणि देवांशले पण दिलेले, कारण त्याला एवढे गुलाबजामुन खावायचे वाटत होते. त्याचा खूप हट्ट चालला होता की मला गुलाबजामुन खायचे, गुलाबजामुन खायचे. मुलांनाही कधी कधी एखादी वस्तू खायची इच्छा होते ना, तर देवांशले पण म्हणजे सगळे पदार्थ खायला आवडतात. तर मी शक्यतो त्याला घरी बनवूनच तर ते पदार्थ देत असते, बाहेरचं तर सहसा म्हणजे टाळतेच. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर लगेच त्याची धडपड चालू होती की माझी वाटी मला देऊन टाक तू, मी खाऊन घेतो. तर इथं त्याला म्हटलं थांब मी सगळं वाढून घेते आणि मग तुला देते. तर इथं आईकून जे लोणचं आणलेलं होतं ना तर ते लोणचं घेतलं, कारण खिचडीसोबत लोणचं छान लागतं. तर इथून पाहिलं असेल तर खिचडी एकदम मोकळी मोकळी झालेली होती आणि एकदम सॉफ्ट अशी खिचडी बनून तयार झालेली होती. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्यानंतर परत बोलते. तर इथं मी तुम्हाला दाखवत होते की गुलाबजामुन एकदम सॉफ्ट झालेले होते आणि चवीलासुद्धा अप्रतिम झालेले होते, त्यांचं खाऊन झालेले होते. इथं मग मी माझ्यासाठी घेतलेले होते, जेवण झालं आहे आणि त्याच्यानंतर आरामशीर बसून मग मी गुलाबजामुन खाल्लेले. भांडे घासून घेतले, गॅसचा ओटा आवरून घेतला, सगळं व्यवस्थित घासघूस करून ठेवून दिलेलं आहे. तर असं सकाळी उठलं ना एवढं फ्रेश वाटतं. हे जे शूट घेतलेलं आहे तर हे मी दुसऱ्या दिवशी घेतलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीचं शूट आहे. तर इथं रात्री घासून ठेवलेले भांडे आणि रात्री रात्री आम्ही पिक्चर पाहत होतो. तर पिक्चर पाहता पाहता मग मी लसणसुद्धा सोलून ठेवलेला होता खूप सारा, तर मग तो डब्यामध्ये भरून ठेवायचा राहिलेला आहे, तसाच सोलून त्याच्यावरती नॅपकिन टाकून दिलेला होता. तर चला मी आता ते डब्यात भरून ठेवते. तर चला मग.
तर इथं मग लगेच माझी स्वयंपाकाची तयारी चालू झालेली होती. तर इथं मला भरल्या वांग्याची म्हणजे रेसिपी तुमच्यासोबत मी झटपट शेअर करणार आहे. तर इथं हे वांगे ना एकदम ताजे होते. तर इथं मग मी पाच सात वांगे काढून घेतलेले, कारण दोघांसाठी पुष्कळ होऊन जातात. तर इथं वांगे काढून पाण्यामध्ये टाकून दिलेले आणि लगेच मग इथं मी मसालासुद्धा काढून घेतलेला आहे. तर इथं वांगे कट करून घेतले आणि इथं मसाला काढून घेतला. तर वांगे मी चार खापेचे कट केलेले, म्हणजे असे त्याच्यामध्ये कट दिलेला आहे. म्हणजे सुरीच्या साहाय्याने ना वांगं असं मधोमध चार खापा करून कट करून घेतलेलं आहे. पूर्ण नाही अख्खं केलं, फक्त चार खापा, मागचं देठसुद्धा कट केलेलं आहे. आणि एका साईडनं लगेच मसालासुद्धा भाजून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये कांदा भाजून घेतला, लसण भाजून घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घेतलं, धनी घेतले, लसण घेतला आणि सांबार घेतलेला आहे. तर चला मी आता हे वाटण आहे ना पटकन वाटून घेते आणि लगेच भाजीला फोडणी देते. तर चला मग. तर इथं मी लगेच एका साईडनं कढई टेकवली आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि जे वांगे कट करून ठेवलेले होते ना तर ते थोड्याशा तेलामध्ये मी असे कलसून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं चवीनुसार, कारण त्याच्यामुळे ना वांगे शिजले पण लवकर जातात आणि चव पण छान येते वांग्याला, कारण तेला मिठात झालेले असतात ना तर चव खूप छान लागते. थोडेसे होऊ दिले, त्याच्यानंतर ते वांगे काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये तेल टाकलं, तेल गरम होऊ दिलं, त्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकले, म्हणजे तेच हळद तिखट टाकून घेतलं आणि थोडासा मसाला टाकून तो मसाला आहे ना जो ग्राइंड केलेला होता तर तो तेलामध्ये ॲड केला आणि लगेच त्याच्यामध्ये वांगेसुद्धा ॲड करून दिलेले. थोडेसे पा दोन तीन मिनटं मी ते चांगले त्या तेलामध्ये मसाल्यामध्ये कलसून घेतले वांगे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकलेले. तर जेवढं पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकायचं आणि थोडीशी म्हणजे उकळी येऊ द्यायची चांगली, कारण वांगे पहिले शिजून घेतलेले ना तर मग जास्त गाळू द्यायची गरज नाही. थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलं, कारण मी सुरुवातीलासुद्धा मीठ टाकलेलं होतं ना तर मग जास्त नाही मीठ टाकलं. चांगली उकळी येऊ दिली, पाच मिनटं शिजू दिले आणि वरतून मग सांबार ॲड केला. तर इथे एकदम मस्त अशी भरल्या वांग्याची भाजीची रेसिपी मी झटपट तुमच्यासोबत शेअर केलेली. एवढी भारी झालेली होती भाजी, एकदम टेस्टी लागत होती. लगेच त्या दोघांचं आवरून दिलं, ते दोघंही स्कूलमध्ये गेले, देवांश आणि त्याचे पप्पा. त्याच्यानंतर मग माझे दुसरे बाकीचे कामं सुरू झाले. तर इथं थोडंसं झाडांना पाणी मारून दिलं, इथं पोछा मारून घेतलेला आहे. घरातलं सकाळीच पुसून घेत असते, पण बाहेर काही मी लवकर येत नसते, कारण बाहेर एवढी थंडी पडलेली आहे सध्या. तर मग थोडीशी उशिरा बाहेरचे कामं करते, थोडंसं ऊन येऊ देते आणि मग ऊन आल्याच्यानंतर मग बाहेरच्या कामं करत असते. तर इथं मग मी पोर्च पुसून घेतला. नळ आलेले होते ना तर सगळे पायपुसणे घेऊन आले घरातले, कारण घरातही खूप साऱ्या ठिकाणी पायपुसणे टाकलेली आहे ना, म्हणजे आत बाथरूम असल्यामुळं मग ते पायपुसणे दोन तीन तिथं लागतात, बेसिंगजवळ, बाथरूमजवळ. तर त्याच्यामुळं मग ते सगळे पायपुसणे आणले, ते स्वच्छ धुवून घेतले. आणि इथं म्हटलं चला आज कार्पेट पण स्वच्छ करून घेऊ, कारण मी सोफ्याचे कवर एक दिवस स्वच्छ केले होते, तर कार्पेट स्वच्छ करायचं राहिलेलं होतं. तर इथं मग लगेच मी कार्पेटसुद्धा स्वच्छ करून घेतलेलं आहे. थोडंसं पहिले पाणी मारून घेतलं आणि सर्फ टाकून आहे ना एकदम असं ब्रशच्या साहाय्यानं कार्पेट घासून घेतलं. इथं सगळं घासून म्हणजे कार्पेट स्वच्छ धुवून झालं होतं. तर इथं मग मी गेटवरतीच वाळत टाकलेलं होतं, एवढं जड होतं ते उचललं जात नाही. तर देवांश पण तोपर्यंत घरी आलेला होता, कारण बराच वेळ झालेला होता ना, तर तो पण घरी आला. तर त्याच्यासाठी इथं मला ऑमलेट बनवायचं होतं. त्याला म्हणजे मी ह्या दिवसात देत असते ऑमलेट, कारण थंडी बरीचशी थंडी पडलेली ना, तर मुलांना आपण थंडीच्या दिवसात आहे ना ऑमलेट द्यायलाच पाहिजे. कधी ऑमलेट द्यायचं, कधी उकडलेलं अंडं द्यायचं, कारण ते मुलांच्या हेल्थसाठी चांगलं असतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा. भेटूया आपण याच्या एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी सगळ्यांना बाय.